तर आज आपण बनवणार आहोत सिंपल पद्धतीने चिकन, जास्त मसाले न वापरता. आपल्याला कोणतेही मसाले पिसण्याची आवश्यकता नाही पडणार आहे. फक्त अद्रक आणि लसूणचं पेस्ट लागणार आहे छोटासा थोडासा, म्हणजे आपल्या चिकनच्या क्वांटिटीनुसार. चला तर मी घेतली आहे चिकन. सगळ्यात आधी आपण कढई मांडूया, त्यात आपल्या लागल त्यानुसार तेल टाकूया. तुम्ही जेवढे चिकन घेतली असणार त्यानुसार तुम्ही तेल टाकू शकता, कमी जास्त. अशा पद्धतीने चिकन बनवल्यास खूप टेस्टीसुद्धा लागतो, खूप छान बनतो चिकन. बघू शकता मी तेल गरम करायला ठेवली आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. बारीक चिरलेला कांदा थोडासा लालसर भाजेपर्यंत आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. थोडा लालसर भाजला की आपण यात थोडा लालसर भाजल्यानंतर यात आपण चिकन टाकणार आहोत. बघू शकता आपला कांदा लालसर झाला आहे. यात चिकन टाकली आहे मी. ऑलरेडी मी याला दोनदा धुवून घेतली होती चिकनला. थोडी भाजलेली चिकन आहे त्यामुळे काळसर दिसून राहिलं. बघू शकता मी एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने चिकन बनवून राहिली. आपल्याला यात फक्त गोडा मसाला लागणार आहे, जो मार्केटला सुरुची मसाला मिळतो, आणि अद्रक लसूणची पेस्ट, त्या व्यतिरिक्त काही लागणार नाही. थोड्या वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे चिकनमधला सगळा पाणी बाहेर येणार. चिकनमधला पाणी बाहेर आला की मग आपलं चिकन फ्राय व्हायला आणि शिजायला एकदम सोपं होणार. बघू शकता चिकनला किती पाणी सुटलं आहे. चिकनमधला सगळं पाणी सुटू द्यायचं, तोपर्यंत वारंवार चिटकलं नाही पाहिजे, त्यासाठी परतून घेत राहायचं. छान अशा पद्धतीने मिक्स करायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही. तुम्हाला वाटत असेल तर चिटकलं नाही पाहिजे म्हणून तुम्ही थोडं मीठसुद्धा टाकू शकता. बघू शकता चिकनचा कलरसुद्धा बदलत आहे. चिकन शिजायला लागलं की थोडं थोडं कलरसुद्धा बदलत जाणार. जेव्हा चिकनचं पूर्णपणे कलर बदलणार आणि यातलं पाणीसुद्धा सुकणार, तेल या वरती यायला लागणार, ऑइल जेव्हा वरती दिसेल समजायचं की चिकन फ्राय झालं आणि चिकन शिजलंसुद्धा. अशा पद्धतीने चिकन खूप टेस्टी लागतो आणि बघायलासुद्धा खूप सुंदर दिसतो अशा पद्धतीने बनवलेला चिकन. बघू शकता आपला चिकन शिजलाच आहे. ऑइल बाहेर यायला लागला म्हणजे चिकन शिजलाच आहे आपला. यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूया. तुम्हाला वाटेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. माझे चिकन खूप कमी आहे त्यानुसार मी एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकली. अद्रक लसूणची पेस्ट शिजेपर्यंत याला छान फिरवून घ्यायचं, मिक्स करत राहायचं. लालसर अद्रक लसूणची पेस्ट झाली म्हणजे यानंतर यात आपण बाकी मसाले टाकू शकतो, जसं की तिखट, मीठ, हळद वगैरे.
तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसरे मसालेसुद्धा टाकू शकता, पण मी फक्त एक सुरुची गोडा मसाला टाकणार आहे. सिंपल साध्या पद्धती पद्धतीनेच बनवणार आहे मी. तुम्हाला वाटेल त्यानुसार कमी जास्तसुद्धा टाकू शकता. मला फक्त एक चमच टाकायचा होता, पण मला कमी वाटला, त्यानंतरसुद्धा मी थोडासा टाकला, कारण की माझे चिकन खूप कमी आहे. मी एकच पाव चिकन घेतला होता. बघू शकता मी पुन्हा थोडासा घेतला. याला छान परतून घ्यायचं आणि लक्ष ठेवायचं की आता मसाला टाकल्यानंतर आपला बुडाला लागू शकतो आणि मसाला जळू शकतो, त्यासाठी वारंवार परतू परतून घ्यायचं. मसाला शिजतपर्यंत याला फिरवत राहायचं. मसाला शिजल्यानंतर यात आपल्याला लागल त्यानुसार हळद, मीठ, तिखट टाकायचं. आपला मसाला भाजून झालाच आहे. मी थोडी हळद टाकली, त्यानुसार चवीनुसार तिखट. बघू शकता मी एक चमच तिखट टाकली. खूप जास्तही तिखट आणि खूप कमीही तिखट खात नाही, त्यामुळे मी मीडियम याच्यात केली. तुम्हाला लागल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचं. जेव्हापर्यंत पूर्ण मसाले आपले भाजणार नाही तेव्हापर्यंत फिरवत राहायचं. आता साईडला थोडंसं लागू पण शकतो, कारण की आपण बिलकुल पाणी न टाकता हे सगळी प्रोसेस करत आहोत. बिलकुल पाणी नाही टाकल्यामुळे थोडा जळण्याची शक्यता राहतो, त्यामुळे थोडं थोडं मिक्स करत राहायचं थोड्या थोड्या वेळाने. बघू शकता आपलं च चिकन किती सुंदर दिसून राहिला, बघायलासुद्धा तेवढाच सुंदर आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतो. या पद्धतीने आपण दोन प्रकारचे चिकन बनवू शकतो, जसं की सुका चिकन आणि ग्रेव्हीवाला रस्सेवाला चिकन. बघू शकता तुम्ही सुका चिकन तर रेडीच झाला आहे. अशाच पद्धतीने आपण सुका चिकन बनवून बनवू शकतो आणि यात थोडा पाणी टाकून आपण ग्रेव्हीवालासुद्धा बनवू शकतो. मला थोडा ग्रेव्ही पाहिजे त्यामुळे मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हीसुद्धा ग्रेव्हीवाला बनवू शकता किंवा एकत्र ग्रेव्हीवाला आणि सुकावालासुद्धा बनवता येतो. यातून आपण काढून ठेवून थोडं ग्रेव्ही आणि थोडं सुक्कं असं सुद्धा बनवू शकतो. मला थोडा रस्सा बनवायचा होता, त्यामुळे थोडंसं पाणी टाकणार मी. तुम्हाला जसं आवडते त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. बघू शकता मी थोडा पाणी टाकली, मला थोडं ग्रेव्ही पाहिजे होता त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकली. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एकच वेळेस दोन पद्धतीचे चिकन बनवू शकता, ग्रेव्ही आणि सुक्का. आणि या पद्धतीने दोन्हीही चिकन चविष्टच लागतो. खूप सिंपल आणि सोपी पद्धत आहे, आपल्याला जास्त काही गरज बी नाही पडत. आणि ही रेसिपी माझ्या आजोबांची आहे. आजोबांची म्हणजेच माझ्या आईच्या बाबांची. त्यांच्या हातचं चिकन खूप टेस्ट लागतो.
पाणी टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायचं. त्यानंतर सांबार वगैरे जे काही टाकायचं आहे ते टाकून घेऊ शकता. बघू शकता आपलं चिकन रेडीच झालं आहे. अशा पद्धतीने आपलं चिकन पूर्णपणे रेडी झाला. सांबार टाकल्यानंतर याला थोडं परतून घ्यायचं. आपलं चिकन झालं. घरामध्ये खूप खमंग सुटलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकन बनवाल तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा खूप आवडेल, कारण की खूप सुंदर चिकन बनतो असा. घरामध्ये असा घमघम सुटला, जास्त मसाले नसून सुद्धा खूप असा त्या मसाल्याचा एकच मसाल्याचा खूप घ खमंग सुटतो, सुरुची मसाल्याचाच. खूप सुंदर असं चिकन तयार झाला आपला. जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट आणि शेअर करा. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेट.